नमस्कार मंडळी, मा- माझ्याकडे आज एक तक्रार आली होती. त्या तक्रारी संदर्भात मी पिंपळगाव येथे आलेलो आहो. तुमचं नाव काय?
भगवंत माणिकराव देशमुख.
अं, काय तक्रार होती तुमची?
माझ्या इथे मीटर नसताना सुद्धा मला अं, पाण्याच्या नळाचं बिल येऊन राहिलं.
म्हणजे यांच्या घरी नळाचं मीटर नसताना, नळाचं कनेक्शन नसताना सुद्धा बिल येऊन राहिलेलं आहे. आणि या फोटोमध्ये बिलाच्या जे पोर्शन दाखवलं गेलेलं आहे ते इथलं आहे. हे गेट आणि इथली रांगोळी त्यामध्ये दाखवलेली आहे. या प्रकारची अवस्था या प्राधिकरण विभागाची झालेली आहे. म्हणजे प्राधिकरण विभाग दारू पिऊन काम करते की काय? मला प्रफुल्ल व्यवहारे साहेबांना हेच प्रश्न विचारायचा आहे. यांच्या घरी नळाचं कनेक्शन नाही, मीटर नाही, तरी सुद्धा तुम्ही यांना मानसिक त्रास देण्याकरता हे बिल पाठवून राहिले आहे का? आणि तुम्ही तिथे विचारपूस केली असता त्यांचं काय म्हणणं आहे मग?
त्यांचं म्हणणं आहे की तु- आम्ही जे बिल पाठवलं ते पैसे भरा तुम्ही, मग आम्ही हे करू.
हम्म.
मी म्हटलं, मी वापरत पाणीच वापरत नाही तर पैसे कसे भरणार आहे तुमचे?
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे लोकांचे काय फुकटाचे आणि हरामाचे पैसे आहे का जे भरणार आहे? प्रफुल्ल व्यवहारे साहेब, तुम्ही तिथल्या सरकारी कर्मचाऱ्यांचे किंवा अधिकाऱ्यांचे किंवा कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पैसे खाऊ खाऊ आपलं घर भरत असणार, पण जनतेचा पैसा हा फुकटाचा नाही आहे. हे बोलत नाही ते गुलाम आहे, पण जनता बोलणारच. आणि याकडे तात्काळ लक्ष द्यावं, यांना आलेलं बिल ते माफ करण्यात यावं आणि अशी चुकी पुन्हा पुन्हा करू नये. आणि यांच्याकडे मीटर नसताना सुद्धा तुम्ही बिल पाठवून राहिले आहे. ज्यांच्या घरी मीटर आहे त्यांच्या घरी बिल किती पाठवत आहे मग तुम्ही, त्याचीही चौकशी तुम्ही करावी. अन्यथा अशा चुका पुन्हा पुन्हा व्हायला नको याची काळजी प्रफुल्ल व्यवहारे साहेबांनी घ्यावी, अशी माझी त्यांना हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद.